संजय शेठ एकदा एका कार्यक्रमात भेटले, म्हणजे गावातच भेटले. मला म्हणले, तुमच्याशी मला भेटायचं. म्हणलं, काय काम आहे? मी साईडला गेले. मला म्हणले, मी पंचायत समितीला उभा राहतोय आणि तुमची मदत मला लागणार आहे. त्याच वेळी मी संजयला काही प्रश्न विचारलाच नाही, पण म्हणलं माझा पाठिंबा तुला 100% राहील. मुळात मी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि संजय कुठल्या पक्षात त्यात भीती बाळगायचं काय कारण नाही. माझ्या गावातला कार्यकर्ता आहे, मी तुझं काम करणार आहे. असंच एक दिवस माधुरीताई वराडे यांची सासूच्या अंत्यविधीला मी चाललो होतो. पेट्रोल पंपावर गेलो आणि तिथं मला आपल्या निलेश भाऊचा फोन आला का अरुण शेट्टीकडे चहा प्यायला या. मी तिथे चहा प्यायला गेलो तर तिथं सुरेश साहेब होतेच, वाणी साहेब, त्यांनी माझी बाईट घेतली होती. आणि बाईट घेत असताना मग त्यांनी मला बरेचसे काही त्या ठिकाणी प्रश्न विचारले. त्यावेळी मी त्यांना स्पष्ट सांगितलं, बऱ्याच जणांनी बाईट पाहिली पण मला एक दोघांनीच विचारलं, काही नाही घाबरून मला विचारलं पण नाही. त्यावेळी मी सांगितलं का आशाताई बुचकेंनाच या बारीने मी मतदान करणार आहे. काय घाबरायचं कारण नाही, काय माझं आता 64 वय आहे, 52 वर्ष मी समाजामध्ये आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट जायची म्हणजे 14व्या वर्षी मी समाजात काम करायला सुरुवात केली. एवढ्या कमी वयात कोणीच केली नसेल. वयाच्या 23व्या वर्षी मी ग्रामपंचायत सदस्य झालो आणि 4 वेळा मला ग्रामपंचायत संधी मिळालेली आहे मला. आज सुद्धा माझे 5 वर्ष ग्रामपंचायतीचे पूर्ण झाले, पण ह्या 5 वर्ष अशा पाहिजे आहेत, ह्या 5 वर्षामध्ये 100% मिटिंगला उपस्थित राहणार मी एकटा. फक्त 3 मिटिंगा बाकी राहिल्या. बरं, मी काय आमदाराच्या आणि खासदाराच्या घरी जात नाही, अशा पाहिलं पाहिजे. सत्य काम खोटं काम मी करत नाही. आणि जो आमचा काय अवमेळ होता तो सगळ्याचा मी मेळ वगैरे करा. आणि माझ्या 4 वर्षातली ही अतिशय चांगली म्हणजे कारकीर्द गेली असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल. मी कैलासवासी पुंडलिकबुवा खांडगे, त्याचप्रमाणे आदरणीय कैलासवासी वल्लभ शेठ बेनके आणि शरद पवार यांचाच कार्यकर्ता आहे. माझ्याबरोबर शिवाजीराव गावडे पाटील, शंकरराव मारुती वाणी, पुंडलिक बुवा, त्याचप्रमाणे मुरलीधर बुवा खांडगे ह्या लोकांचं मला अतिशय सहकार्य लागलं. त्याच्यातून मला खूप शिकायला मिळतं. मला कधीच कोणाचा राग येत नाही, कुणी किती बोला आणि काही बोला. तर संजय भाऊला मी एवढं सांगितलं, मला आज एक जिल्हा परिषद सदस्य भेटायला आला, त्यांनी मला फोन केला, अरुण शेठ तुम्हाला भेटायचे. मी म्हणलं माझ्याकडे पाहुणे आहेत, मला काही भेटू नका. नाही म्हणजे मी उभा राहतो. म्हणलं उभे होत तुम्ही कसे राहा, काही करा. आमचे संजय वराडे हे पंचायत समितीला उभे राहतात, ते कोणत्याही पक्षातून राहू द्या. म्हणजे मला तर खात्री आहे आता तुम्ही बुचकेबाई बरोबर उभे राहता, कारण माझं काम थोडं हलकं होईल असं मला वाटतं. तर म्हटलं संजय उभा राहत असेल तर मात्र मग मला संजयचंच काम करावं लागणार, तुमच्याबरोबर काही मला बाकीचं काही काम करता येणार नाही. तरी म्हणजे मी तुम्हाला भेटायला येतो. आणि मला या ठिकाणी एवढं राहायचं की संजय भाषण करून फायदा नाही दिला, प्रत्यक्ष मी तुमच्यासाठी किती वेळ देतो हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मी वैयक्तिक गावात तर काम केलंच पाहिजे. जी काय आपली 13-14 गावं आहेत त्या गावात सुद्धा मी स्वतः वैयक्तिक फिरणार आहे. आणि सुरेश वाणींनी सांगितलं का पैशाची सुद्धा मदत लागणार आहे, माझ्या पद्धतीने मला जेवढी काही मदत करायची ती पण मी तुम्हाला करेन. आणि माझं दुसरे काम आहे, आता याच्यात बसल्यानंतर छुपा प्रचार नाही झाला पाहिजे.
ओपन झाला पाहिजे. मी तर संजयचा आणि बुचकेताईचा प्रचार हे मी तर जाहीर सांगतो. याचा अर्थ मी भारतीय जनता पक्षात गेलेलो नाही, मी शरद पवार गटामध्येच आहे. त्यांना फक्त काम करायचं आपण वचन दिलेलं आहे. तुमच्या पाठीशी राहील, तुमचा विजय हा 100% आहे. कधी अर्ध्या रात्रीला फोन करा आणि माझ्याकडे भरपूर वेळ, तसं मला काही घरी काम बघावं लागत नाही. हे एक तुम्हाला सांगायचं. मी आता रात्री 2 वाजेपर्यंत जरी घरी गेलो नाही, मला घरून कधीच फोन येत नाही तुम्ही का नाही आले म्हणून. उलट कधी चुकून जर लवकर गेलो तर मला म्हणतात तुम्ही आज का लवकर आले. म्हणजे माझ्याकडे तसा वेळ आहे आणि त्यामुळे मी गावात जरी बसलो ना, पद्माकर कोणाला भेटतो किंवा राजू पाटील कोणाला भेटतात किंवा ते इकडे सुद्धा निरीक्षण ठेवायचं. नेमकं आपल्या संजयच्या पाठीची आहेत का नाही हे पाठायचं. गावातून सुद्धा तुम्हाला चांगलं मतदान होईल आणि ह्या जे काही 13-14 गाव आहे त्याच्यात पण तुम्हाला मतदान होईल. तुमचं भावी म्हणजे पुढचं राजकारण सुद्धा चांगलं होईल, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पहिल्याच भेटीत मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही उमेदवारी घ्या, आम्ही तुमचं काम करणार. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. तुमचा विजय नक्कीच आहे.